Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
जुलै महिन्याचा आज शेवटचा दिवस आहे. आपण बघतोय गेले 2 ते 3 दिवस आपल्याला राज्यातील बऱ्याच ठिकाणी पावसाचा जो जोर आहे तो ओसरल्याचं चित्र पाहायला मिळत होतं. अनेक ठिकाणी पावसाने हलक्या पावसाच्या सरी बरसल्या होत्या. अनेक भागांमध्ये आपण बघितलं तर या पावसाने सुट्टी घेतली होती. पण जसं की मी काल सांगितलं, आता हा पाऊस पुन्हा एकदा कामाला लागल्याचं चित्र आता पुढच्या काही दिवसांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकूणच आता पुढच्या काही दिवसांमध्ये हवामानाचे काय अंदाज आहेत, हवामानाची काय परिस्थिती आहे, कुठल्या जिल्ह्यांना कशा प्रकारचे अलर्ट आहे, हा पावसाचा जोर किती वाढणार आहे, कुठल्या जिल्ह्यांना धोका आहे, कुठले जिल्हे रेड अलर्टमध्ये असणार आहेत, ऑरेंज अलर्टमध्ये कुठले जिल्हे असणार आहेत, एकूणच मुसळधार पाऊस कुठे बरसणार आहे, हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा तर गेल्या 2 ते 3 दिवसांचं चित्र पाहता आत्ता काय परिस्थिती आहे, आता कशी सगळीकडे परिस्थिती आहे ते आपण पाहणार आहोत. तर आपण बघतोय राज्यातील अनेक धरणं 90% भरल्याचं चित्र आता आपल्याला सध्या पाहायला मिळतंय. गेल्या आठवड्यामध्ये ज्या प्रकारचा पाऊस झाला, जुलै महिन्यामध्ये एकूणच शेवटच्या आठवड्यात ज्या प्रकारचा पाऊस झाला आपण बघतोय त्याचाच परिणाम म्हणून जर आपण बघितलं तर अनेक धरणं जी आहेत ती 90% भरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता काही दिवस या धरणांच्या वाढलेल्या पाणीसाठ्यामुळेच नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. आणि आपण जर बघितलं तर जे कोल्हापूरचं राधानगरी धरण आहे, काल 5 वाजता या धरणाचे, आज सकाळी 5 वाजता या धरणाचे 7 स्वयंचलित जे दरवाजे आहेत, 7 दरवाजे आहेत हे उघडण्यात आले होते, हे ऑटोमॅटिक उघडले होते. राधानगरी या धरणातून मोठ्या प्रमाणात जो पाणीसाठा आहे तो वाढत चालल्याचं चित्र आता आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर आता आपण सरासरीपेक्षा अधिक पाऊस कुठे पडला हे सुद्धा पाहणार आहोत. एकूणच जर आपण बघितलं तर जुलै महिन्यामध्ये सरासरीच्या 138% जास्त पाऊस पडल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच या जुलै महिन्यामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत जर आपण बघितलं तर जास्त पाऊस पडल्याचं चित्र आहे. आता कोकणामध्ये किती पाऊस झाला तर 41% सरासरीच्या जास्त पाऊस आपल्याला कोकणात झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. मध्य महाराष्ट्रामध्ये 45% सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला, मराठवाड्यामध्ये 27% सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला, तर विदर्भामध्ये 36% सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. यानंतर आता हवामान विभागाने हे सगळं पाहता आता पुढच्या दिवसांमध्ये काय अलर्ट दिलेले आहेत, काय इशारे दिलेले आहेत हे सुद्धा आपण पाहणार आहोत. हवामान विभागाने जे ट्विट्स केलेले आहेत त्यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे आपण बघितलं तर पुढील 24 तासांसाठी मुंबईला जो अंदाज दिलेला आहे तो स्थानिक अंदाज देण्यात आलेला आहे. यानंतर शहर आणि उपनगरामध्ये मध्यम पाऊस पडणार असल्याचा जो अंदाज आहे तो हवामान विभागाने वर्तवलेला आहे. यानंतर आता पुढचे ट्विट काय आहे म्हणजेच विदर्भ असेल किंवा दुसऱ्या ठिकाणी मध्य महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, या ठिकाणी काय अंदाज दिलेला आहे? तर उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह सोसाट्याचा वारा आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. यानंतर विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याचा जो अंदाज आहे तो हवामान विभागाने वर्तवलेला आहे. हवामान विभागाचे पुढच्या काही दिवसांमध्ये काय अंदाज असणार आहेत, आजच्या दिवसाचा जो अंदाज आहे ते आपण बघितलं तर पुन्हा एकदा ऑरेंज अलर्ट कोकणाला देण्यात आलेला आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये ऑरेंज अलर्ट आहे. पुणे आणि सातारामध्ये सुद्धा ऑरेंज अलर्ट आहे. आता हे जे चित्र आहे हे फार मोठ्या प्रमाणात बदललेलं कालच्या तुलनेमध्ये आपल्याला दिसतंय, कारण ग्रीन अलर्ट बऱ्याच राज्यांमध्ये कमी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. विदर्भामध्ये चंद्रपूर, गोंदियाला येलो अलर्ट आहे. त्यानंतर गडचिरोली जर आपण पाहिलं तिथे सुद्धा आपल्याला ऑरेंज अलर्ट पाहायला मिळतोय. उत्तर महाराष्ट्रामध्ये पाऊस पडणार असल्याचं चित्र आपल्याला इथे पाहायला मिळतंय. उत्तर महाराष्ट्रामध्ये येलो अलर्ट बऱ्याच जिल्ह्यांमध्ये देण्यात आलेले आहेत. नाशिकमध्ये सुद्धा आपल्याला येलो अलर्ट पाहायला मिळतोय. नंतर मराठवाड्यातील काही भागाला ग्रीन अलर्ट देण्यात आल्याचं इथे चित्र आहे. पुढे म्हणजेच 1 ऑगस्टला आता पावसाचा काय अंदाज असणार आहे, 1 ऑगस्टला कसा पाऊस आहे, सेम जो कोकणाचा अंदाज आहे तो सेम आहे. म्हणजे ठाणे वगळता ठाण्याला येलो अलर्ट आहे, पालघरला ग्रीन अलर्ट आहे, रायगड रत्नागिरीला आपण बघितलं तिथे ऑरेंज अलर्ट आहे. बाकी पुणे, सातारा, कोल्हापूरला ऑरेंज अलर्ट देण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. आपण विदर्भाचा विचार केला तिथे 3 जिल्हे आहेत, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदियाला आपण बघितलं तर ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजे तिथे मुसळधार पाऊस पडणार आहे. यवतमाळ, वर्धा, नागपूर या 4 जिल्ह्यांना आपण जर बघितलं तर तिथे येलो अलर्ट आहे. विदर्भामध्ये पाऊस ऑगस्टमध्ये पडेल, पावसाचा जोर वाढेल, एकूणच हे सगळं चित्र पाहता आपल्याला दिसतंय. पण इथे उत्तर महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं, मराठवाड्याला बघितलं तर 1 ऑगस्टला तितका पाऊस नसणार आहे, म्हणजेच ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे. हलक्या पावसाच्या सरी या दिवशी बरसणार असल्याचं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. 2 ऑगस्टला कशा प्रकारे पाऊस पडणार आहे, 2 ऑगस्टला काय परिस्थिती असणार आहे आपण जर बघितलं तर विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचा जोर वाढणार असल्याचं आपल्याला दिसतंय. विदर्भामध्ये काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट म्हणजेच वर्धा आणि चंद्रपूरला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे, मात्र बाकी ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, पुणे, साताऱ्याला मुसळधार पावसाची हजेरी लावणार आहे पाऊस. यानंतर आपण बघितलं नाशिकमध्ये मुसळधार मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. पालघर, ठाण्यामध्ये येलो अलर्ट आहे, तिथे मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. जालना आणि त्याच्यानंतर नांदेड, परभणी, हिंगोली या सगळ्या जिल्ह्यांना, मराठवाड्यातील या जिल्ह्यांना आपण जर बघितलं तिथे येलो अलर्ट आहे, म्हणजे तिथे मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. बाकी आपण जर बघितलं तर मराठवाड्यातील अर्धे जिल्हे, उत्तर महाराष्ट्रातील अर्ध्या जिल्ह्यांमध्ये अजूनही ग्रीन अलर्ट कायम आहे, म्हणजे तिथे हलक्या पावसाच्या सरी बरसणार आहेत. 3 तारखेला हवामान विभागाचा काय अंदाज आहे, 3 तारखेला काय परिस्थिती आहे आपण जर बघितलं तर इथे आता पावसाचा जोर वाढताना आपल्याला पाहायला मिळतोय. नाशिक, पालघर आणि कोकणाच्या सगळ्या पट्ट्याला कोकणामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. ऑगस्ट महिन्याच्या 3 तारखेला आपण बघतोय मुसळधार पाऊस हजेरी लावणार आहे. पुणे, साताऱ्यामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस पडणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील हे सगळे जिल्हे आहेत. मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होईल अशी शक्यता इथे वर्तवण्यात आलेली आहे.
येलो अलर्ट इथे देण्यात आलेला आहे, म्हणजेच मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. यानंतर उस्मानाबाद, सोलापूर, सांगली जिल्ह्याला जर आपण बघितलं तर ग्रीन अलर्ट कायम आहे. यानंतर विदर्भामध्ये 3 जिल्हे चंद्रपूर, गडचिरोली, वर्ध्याला आपण जर बघितलं तर इथे येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजे इथे मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे आणि बाकी सगळ्या ठिकाणी ग्रीन अलर्ट आपल्याला पाहायला मिळतंय. एकूणच आपण जर आता आजचा दिवस जर सोडला, म्हणजेच जुलै महिन्याच्या अखेरचा दिवस जर सोडला तर ऑगस्ट पासून पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढणार असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. 2 ते 3 दिवसांचा हा अंदाज होता. ऑगस्ट महिन्यामध्ये मराठवाडा, सगळ्यात जास्त मराठवाडा आणि त्यानंतर जर आपण बघितलं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये पाऊस कधीही पडेल याची प्रतीक्षा जी कायम होती. आणि आता जर आपण पुढच्या 3 ते 4 दिवसांचा अंदाज बघितला तर या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढणार असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. ही सगळी परिस्थिती पुढच्या काही दिवसांची होती. असेच हवामानाचे व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तुमच्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे पाऊस पडतो, तुमच्या जिल्ह्यामध्ये हवामानाचा काय अंदाज आहे, कशा प्रकारे परिस्थिती आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.